भारतीय मूळ संविधानाच्या प्रतवर देवी देवतांचे फोटो याचा अर्थ संविधान निर्माते हिंदू राष्ट्र या संकल्पनेला प्रोत्साहन देणार होते का? भारतीय संविधान निर्मितीविषयी आपण महत्त्वाच्या प्रश्नांची उकल करीत आहोत. आपण भाग पहिला पाहिला नसेल तर तो पाहावा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देत आहे. प्रश्न आपला, भारतीय मूळ संविधानाच्या प्रतवर देवी देवतांचे फोटो याचा अर्थ संविधान निर्माते हिंदू राष्ट्र या संकल्पनेला प्रोत्साहन देणार होते का? खरं म्हणजे भारतीय संविधानात लिहिलेले शब्द आणि भारतीय संविधानात रेखाटल्या गेलेले चित्र यांचा परस्पर संबंध नाही. भारतीय संविधानात रेखाटल्या गेलेले चित्र हे फक्त भारताचा प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक इतिहास या सर्व विषयांना दर्शवितो. या चित्रावरून संविधान सभेत फार मोठा गोंधळ सुद्धा झालेला होता. पंथनिरपेक्ष किंवा धर्मनिरपेक्ष असलेल्या राष्ट्रातील संविधानात राम, कृष्ण यांचे चित्र का? प्रसिद्ध चित्रकार नंदलाल बोस आणि भारतातील पंतप्रधान यांची भेट शांतिनिकेतन येथे झाली. तेव्हा पंडित नेहरूंनी नंदलाल बोस यांना एक संधी देण्याची तयारी दर्शवली की भारतीय संविधानात मूळ प्रतीमध्ये चित्र काढून संविधानाच्या सौंदर्यात आणखी भर पाडावी. संपूर्ण संविधानाच्या पानांवर चित्र रेखाटणे शक्य नव्हते, म्हणून नंदलाल बोस यांनी संविधानात असलेले 22 भागांवर आपल्या कलेची छाप उमटवली. मान्यतेनुसार भारतात 4 युग आहेत: सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. हा मानवाच्या उत्क्रांतीचा इतिहास सांगतो असा समज आहे. या रेखाटलेल्या चित्रांमध्ये सम्राट अशोकाच्या काळातील अशोकचक्र, त्रिमुखी सिंह, घोडा, वाघ, हत्ती, बैल हे चित्र मोहेंजोदडो येथील चित्रांसारखे रेखाटले गेलेले आहेत. त्रेतायुगमधील राम, लक्ष्मण, रावण, सीता, हनुमान यांचे चित्र दाखवण्यात आले. कृष्ण हा अर्जुनाला गीता सांगित आहे हे चित्र दाखविण्यात आले. त्यानंतर भगवान बुद्ध व त्यांचा 5 शिष्यांना दाखविले. भगवान महावीर यांची समाधी घेतलेली मुद्रा, गुप्तकाळ, त्यानंतर मध्ययुगीन इतिहासातील चित्र रेखाटण्यात आले.
जसे की ओडिसामधील मूर्तिकला, नटराज मूर्ती, महाबलीपुरम मंदिर, त्यानंतर मुघलांचे राज्य, अकबर बादशहा, त्यानंतर गुरु गोविंद सिंह, शिवाजी महाराज, नंतर ब्रिटिश काळ सुरू होतो. त्यामध्ये टिपू सुलतान, महाराणी लक्ष्मीबाई यांचे सुद्धा चित्र दाखवण्यात आले आहे. आधुनिक भारतातील चित्रांमध्ये गांधीजींची दांडी यात्रा आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे चित्र दाखवण्यात आले. त्यानंतर भारतातील सर्वोच्च पहाड हिमालय असे अनेक चित्र दाखवण्यात आले. याचा अर्थ की भारतीय संविधानात दाखवले गेलेले चित्र हे फक्त भारतीय संविधानाचे सौंदर्य वाढवण्यासाठी केलेली कलाकृती आहे. यांचा परस्पर संबंध संविधानात लिहिलेले शब्द आणि रेखाटलेले चित्र यामध्ये काहीही नाही. आता आपण पुढचा महत्त्वाचा प्रश्न पाहू की काही नेत्यांची भाषणे म्हणायची किंवा सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या पोस्ट कमेंट म्हणायच्या किंवा आपल्या एखाद्या मित्रासोबत चर्चा होत असताना त्याने असा प्रश्न विचारायचा की आपल्याजवळ त्याचे समाधानकारक उत्तर नसावे. तर तो प्रश्न म्हणजे Dr Babasaheb Ambedkar यांनी लिहिलेले संविधान हे संपूर्ण इतर देशांची कॉपी आहे का? खरं म्हणजे तेव्हा आपल्याजवळ महत्त्वाची माहिती नसल्याने आपल्याला शांत किंवा चूप राहिल्या पलीकडे दुसरा उपाय नसतो. भारतीय संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी इतर देशांची कॉपी आहे की नाही, महत्त्वाच्या प्रश्नांची आपण उकल करणार आहोत. कोणत्याही एका गोष्टीची निर्मिती करायची असल्यास त्या गोष्टीची आपणास पूर्णतः माहिती असणे गरजेचे आहे. जर त्या गोष्टीची पूर्वकल्पना न करता किंवा त्या गोष्टीची संपूर्ण माहिती न मिळविता ती गोष्ट निर्माण करणे म्हणजेच वेळ, पैसा आणि त्या गोष्टींची निर्माण करतेवेळी लागलेली मेहनत संपूर्ण वाया गेल्यासारखे होते. एखाद्या व्यक्तीला घर बांधायचे असल्यास घराचा मालक अनुभवी व्यक्तीलाच घर बांधावयास देईल किंवा सुंदर इमारत बांधावयाची असल्यास अनुभवी इंजिनियर यांनाच प्रस्ताव पाठविला जाईल. ते त्यांच्या अभ्यासानुसार किंवा अनुभवानुसार आपण किती घरांची अथवा इमारतीची निर्मिती केली या सर्व गोष्टींचा विचार करूनच पुढील घर किंवा इमारत बांधल्या जाईल. संविधान निर्मितीच्या वेळेस आपणास वरील गोष्टींचा विचार करणे फार गरजेचे असते. म्हणूनच संविधान सभेने अशा व्यक्तीच्या हाती संविधान निर्मितीचे कार्य सोपविले जे भारतातील सर्वात प्रतिभावशाली व सर्वाधिक उच्च विभूषित व्यक्ती होते, ते म्हणजे Dr Babasaheb Ambedkar.
Dr Babasaheb Ambedkar हे बहुमुखी प्रतिभाशाली होते. ते तळागाळातून उभारलेले नेतृत्व होते. अनेक भाषेचे ज्ञान तसेच त्यांची निर्भीड पत्रकारिता पण होती. त्यांनी अनेक जबाबदाऱ्या पण पार पाडल्या होत्या. म्हणून Dr Babasaheb Ambedkar यांच्यावर मसुदा समितीची जबाबदारी सोपवण्यात आली. आता आपण आपला प्रश्न पाहू की भारतीय संविधान ही इतर देशांची पूर्णतः नक्कल आहे का? आपण वरील उदाहरणावरून पाहिलेच आहे की चांगले घर बांधावयाचे किंवा इमारत बांधताना अनुभवी व्यक्तींची गरज असते. त्याचप्रमाणे भारताचे संविधान लिहिण्यासाठी इतर देशातील संविधानांचा अभ्यास करणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. एक चांगले संविधान निर्मितीसाठी बाबासाहेबांनी जवळपास 60 पेक्षा अधिक देशातील संविधानांचा अभ्यास केलेला होता. त्यामधील जे महत्त्वाचे घटक आहेत, ज्या घटकांमुळे भारताचे भवितव्य उज्ज्वल बनू शकते, असे काही महत्त्वाचे घटक भारतीय राज्यघटनेने समाविष्ट करण्यात आले. सर्वात महत्त्वाची बाब ही की बाबासाहेबांनी ज्या देशाकडून जे महत्त्वाचे घटक घेतले त्या देशांना त्यांचे संविधानात नाव लिहून त्यांना त्यांचे श्रेय दिले. जर बाबासाहेबांनी शब्दांची हेरफेर करून त्या देशांना त्यांचे श्रेय दिले नसते तर कोणाला काय माहिती होणार होते? परंतु येथे बाबासाहेब आंबेडकरांचा प्रामाणिकपणा येतो व ज्या ज्या देशांकडून जे जे घेतले त्यांचे नाव पण लिहिले. म्हणून या ठिकाणी भारतीय संविधान हे इतर देशांची किंवा 1935च्या कायद्याची पूर्णतः कॉपी आहे असे म्हणणे योग्य होणार नाही. वरील प्रमाणे भारतीय संविधान कोणी लिहिले या महत्त्वाच्या प्रश्नांचे 5 उपप्रश्न तयार करून आपण त्या प्रश्नांची उकल करून महत्त्वाची माहिती पाहिली. जर याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा व नवीन माहिती पर व्हिडिओ कोणत्या विषयांवर हवा ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून प्रतिक्रिया जरूर नोंदवा. जय भीम, जय संविधान.